नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओत मी रोहन गाडेकर आपलं स्वागत करतो. आपण आहोत पुण्यश्लोक अहिल्यानगर व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांच्या सीमेवर असलेल्या प्रवरासंगम या ठिकाणी. या ठिकाणी गोदावरी व प्रवरा या नद्यांचा संगम होतो. अकोला तालुक्यातील रतनगड येथे उगम पावणारी प्रवरा नदी येथे गोदावरी येऊन मिळते. भारतीय संस्कृतीत नद्यांचा संगम जिथे होतो त्या ठिकाणाला धार्मिक महत्त्व असल्याने या ठिकाणी अनेक प्राचीन मंदिरं आहेत. सिद्धेश्वर, घटेश्वर, मुक्तेश्वर, संगमेश्वर व रामेश्वर यासारखी मंदिरे सर्वांना परिचित असली तरी काही मंदिरे मात्र आजही उपेक्षितच आहेत. या परिसरात भटकंती करीत असताना आपल्या वैभवशाली इतिहासाचा साक्षीदार असलेले एक प्राचीन शिवमंदिर उपेक्षित स्थितीत आढळून आले आहे. टोका गावातील सिद्धेश्वर मंदिराजवळ असलेले हे प्राचीन शिवमंदिर आज पूर्णपणे दुर्लक्षित असून अखेरच्या घटका मोजत आहे. सिद्धेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या उजव्या बाजूला आपल्याला पुरातत्व विभागाचा एक फलक नजरेस पडतो. यापासून अगदी हाकेच्या अंतरावर साधारण 8 ते 10 फुटी उंच मातीच्या टेकडीवर आपल्याला झाडाझुडपांनी वेढलेले पूर्वाभिमुख असे मंदिर नजरेस पडते. अगदी मंदिराची बऱ्याच प्रमाणात पडझड झाली असून पुरातत्व विभागासोबतच स्थानिकांचे देखील या मंदिराकडे दुर्लक्ष झाले आहे. आता मंदिराचा आजमितीस केवळ सभामंडपाचा काही भाग शिल्लक आहे. तरीही मंदिराच्या शिल्लक अवशेषांवरून मंदिराच्या गतवैभवाची व सौंदर्याची आपल्याला कल्पना करता येते. मंदिराचे आज उभे असलेले स्तंभ विविध शिल्पांनी, कलाकुसरींनी सजलेले आहे. सभामंडपात एका ओट्यावर नंदी महाराज व एक छोटेसे शिवलिंग आपल्या दृष्टीस पडते. एकंदरीत मंदिराची अवस्था पाहून मन मात्र उद्विग्न आल्याशिवाय राहत नाही. ज्या देशांना अवघ्या काहीशे वर्षांचाच इतिहास आहे तेही तो जगाला उच्चारवाण्याने सांगत असतात आणि भारतासारख्या काही हजार वर्षांचा इतिहास असणाऱ्या देशांमध्ये मात्र संपन्न आणि समृद्ध वारशाची कमालीची हेळसांड होते. हा वारसा जपण्यासाठी गरज असते ती डोळसपणाची आणि आपल्या वारशावर मनापासून प्रेम करण्याची. यातच आपण भारतीय नेमकी कमी पडतात. आपल्या समृद्ध वारशाचे पुरेसे जतन होत नाही ते यामुळेच. खरं तर वारसा म्हणजे फक्त वाडवडिलांची आर्थिक संपत्ती, मालमत्ता किंवा राजकीय वारसा एवढ्यापुरतंच मर्यादित नाही, तर आपल्या पूर्वजांनी घडवलेला प्राचीन वास्तू, मंदिरे, लेणी, उभारलेले गडकोट यांचे योग्य रीतीने संवर्धन करून हे पुढच्या पिढीकडे सोपवले जाते तो वारसा. परकीय आक्रमणामुळे झालेली नासधूस आणि स्वकीयांमुळे झालेली दुरावस्था या दोन्ही गोष्टी या अवस्थेला तितक्याच काही जबाबदार आहेत. हा अमूल्य ठेवा जपण्याची व तो पुढील पिढीकडे सोपवण्याची जबाबदारी आपली असते. या पुढच्या पिढीला आपल्या सांस्कृतिक वैभवाचा अभिमान असणे व त्यांना आपल्या ऐतिहासिक वास्तूंबद्दल आस्था निर्माण होणे गरजेचे आहे. त्यांच्यात आवड निर्माण करण्यासाठी त्यांना बरोबर घेऊन या स्थळांबद्दल अभिमानाने माहिती सांगायला हवी. शेवटी हा वारसा आपला आहे आणि तो आपणच जपला पाहिजे.